नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे पाचशे ते एक हजार सातशे, सरासरी एक हजार रुपये. अकोला दोनशे ते एक हजार तीनशे, सरासरी एक हजार रुपये. छत्रपती संभाजीनगर पाचशे ते एक हजार चारशे, सरासरी नऊशे पन्नास रुपये. चंद्रपूर गंजवड एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे, सरासरी एक हजार तीनशे पन्नास रुपये. लासलगाव पाचशे ते एक हजार पाचशे साठ, सरासरी एक हजार एकशे साठ रुपये. लासलगाव निफाड पाचशे ते एक हजार चारशे एक, सरासरी एक हजार दोनशे रुपये. लासलगाव विंचूर पाचशे ते एक हजार पाचशे एक, सरासरी एक हजार एकशे सत्तर रुपये. कळवण चारशे ते एक हजार सहाशे अकरा, सरासरी एक हजार अकरा रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे पन्नास ते एक हजार आठशे सहासष्ट, सरासरी एक हजार एकशे पन्नास रुपये. देवळा शंभर ते एक हजार एकशे पंचावन्न, सरासरी एक हजार पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.